हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज मी ना छोटासा एक व्हिडिओ बनवते. हा व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघा. तर आज थोडीशी माझी तब्येत बरी नाही म्हणून माझा चेहरा असंच चांगला झाला आहे सुकल्यासारखं, कारण की मला दोन तीन दिवस झालं बरं नाही आहे आणि ताप वगैरे येतो आहे, त्याच्यासाठी माझा चेहरा असा आहे. तर स्वतः गुरुवारी कोणचे कोणचे कामं करते आणि कोणचे कोणचे कामं करत नाही ही छोटीशी माहिती तुमच्यावर शेअर करायची होती आणि छोटीशी माहिती आहे तर म्हणून करते. तर आज आज गुरुवार आहे, तर मी गुरुवारी काय काय काम करते. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठते. उठल्यानंतर उंबऱ्याला पाणी शिपडते, त्याच्यानंतर दरवाजा असा स्वच्छ पुसून घेते, हळदीचं लेपन करते, दरवाजाला शुभ लाभ स्वस्तिक वगैरे काढते, किचन वटा स्वच्छ घासते, किचन वटाला हळद कुंकू अक्षदा फुलं वगैरे वाहते. त्याच्यानंतर किचन किचन वटाच्या गॅस कपलं गॅस ठेवलं ना त्याच्यासमोर एक छोटीशी भिंत आहे ना स्टाईल, त्याच्यावर ना स्वस्तिक काढते, पहिले तुपानी काढते, मग हळद मग कुकुनी काढते. तर झालं ते किचनचं ओट्याचं, मग तिथं पण धूप दीप अगरबत्ती ओवाळते. तर त्याच्यानंतर देवघरात येते. देवघरात तर पहिले सगळे फोटो स्वच्छ धुते, सगळे कवड्या सकट कवड्या गोमूत्र चक्र जेवढे माझ्याकडे देव आहेत ना सगळं धुते, निरंजन तुपाचा दिवा सगळं धुवून काढते आणि कलसाचं पाणी पण चेंज करते. रोजचं चेंज करायचं तेव्हा तरी करायचंच करायचं. आणि फक्त तांदूळ मंगळवारी बदलते आणि पौर्णिमाला बदलते. स्वामींवर अभिषेक घालते, पहिले स्वामीला स्वामींवर ना जल अर्पण करते. त्याच्यानंतर मग उठणे उठणं गुलाबजल दोन्ही मिश्रित करून स्वामीला मस्त की त्याच्याने आंघोळ घालते. त्याच्यानंतर मग अभिषेक करते. मला जमलं तर एक वेळा पुरुष सुक्त, नाही मला जमलं नाही तर तर मी काय करते, एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून ना मी अभिषेक करते. तो अभिषेकचं पाणी आम्ही तिघांनी पण ग्रहण करून घेतो. मग त्याच्यानंतर मस्तपैकी पूजा करते, स्वामीला हिना अत्तर लावते, फुल पिवळं फुल कोणचं पण पिवळं पिवळं फुल चालतंय. चाफा चाफा असलं तर सोनचाफा असला तर ठीक आहे, नाहीतर मग कोणचं पण पिवळा फुल अर्पण करते मी. आणि तेव्हा मी जाऊन बाजारातून तेव्हा मी तर पहिलेच आणून ठेवते. बाजारातून मी फुलं असं भरपूर आणून ठेवते दोन दिवसासाठी असं. तर नसलं तर मग झाड आहे ना आमच्या इकडे, तर मग तिथं फुलं तिकडचे फुलं काढते. आणि सफेद फुल आहे ना जास्वंदाचं, लाल फुल अजिबात अर्पण करत नाही मी स्वामींना. आणि लाल फूल अर्पण करायचंच नाही, पिवळंच अर्पण करायचं. पिवळं नसलं तर सफेद अर्पण करायचं. कोणचं पण लाल गुलाब पण चालेल, फक्त लाल जास्वंद आहे ना, लाल जास्वंद अजिबात चालत नाही स्वामींना.
कारण की केंद्रात पण तसं सांगितलं आहे, मला सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगते. तर मला म्हणजे मला म्हणजे मी जेव्हा विचारायला गेलती तर बैठकीला बसतात तेव्हा दर गुरुवारी बसतात ते, शुक्र दर गुरुवारी तीन ते सहा वाजेपर्यंत बसतात. आपले प्रश्न उत्तर काय असेल ते विचारतात. तेव्हा मी विचारलेलं, मला सांगितलं आणि एक चिठ्ठी पण देतात ते, त्याच्यावर नाव वगैरे लिहितात आणि त्याच्या पाठीमागे काय काय करायचं ते पण सांगतात ते. तर मला तेव्हा सांगितलेलं कोणचं पण लाल गुलाब चालतंय, फक्त लाल जास्वंदाचं चालत नाही, ते अर्पण नाही करायचं. तेव्हापासून मी अर्पण जास्वंदाचं करत नाही. तर पिवळा आज जास्वंद चालतो, सफेद जास्वंद चालतो आणि गुलाबी जास्वंद जातो, फक्त लाल सोडून कोणचं पण चालतं असं सांगितलं, म्हणून मी लाल जास्वंद अर्पण नाही करत आणि तुम्ही पण नका करू. तर तुम्ही पण लाल जास्वंद अजिबात ना स्वामींना अर्पण करू नका. लाल गुलाब गुलाब वापरला तरी चालेल, लाल गुलाब, लाल दुसरं कोणचं पण फुल चालेल, फक्त जास्वंद सोडून बाकी सगळं चालतं म्हटले. तर मग तुम्ही पण तसंच करा. त्याच्यानंतर मग माझ्याकडे जास्वंद असलं, सफेद जास्वंद मी चढवते, नसलं तर पिवळं फुल असलं ठीक आहे, नाहीतर जास्वंदाचं फुल चढवते. त्याच्यानंतर मग छानपैकी अशा पूस पूजा करते, मग एक माळ जप करते. पूजा करून झाल्यानंतर रांगोळी रांगोळी वगैरे काढते. माझ्याकडे श्री स्वामी समर्थ या सासा आहे म्हणजे रांगोळी ती काढते. त्याच्यानंतर समोर बसून तर सगळं मुजरा करते. मुजरा करून झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ करते आणि एक माळ नवर्ण मंत्र करते, मुजरा करते. अशी मी देवपूजा करते आणि अशी कामं करते मी. आणि मी पूजा करायच्या आधी सगळं जेवढे माझे खोले आहेत, तीन खोले आहेत, तीन खोली सगळं स्वच्छ झाडू मारून घेते. आणि आता मी काय काय काम नाही करत ते तुमच्यावर शेअर करते. आता काय काय काम करते ते सांगितलं, आता काय काय काम करायचं नाही. तर सगळ्यात महत्त्व महत्त्वाचं म्हटल्यावर पहिले ना डोक्यावर आंघोळ करायचं ना, केस धुवायचे नाही. दर गुरुवारी, दर पौर्णिमा आणि दर अमावस्या आणि दर शनिवारी केस अजिबात धुवत नाही. तुम्ही पण धुवू नका आणि अजिबात धुवत नाही. तर दर गुरुवारी लादी पुसत नाही आणि साफसफाई घरातली करत नाही आणि एक्स्ट्राचे कपडे मी काढत नाही गुरुवारी आणि एक्स्ट्राची साफसफाई मी काही करत नाही, काही मी लादीच पुसत नाही. मेन म्हणजे मी दर गुरुवारी लादी पुसत नाही, स्वच्छ असं झाडू मारून काढते आणि जेवढी पूजा मांडायची असेल तेवढंच मी गोमूत्राने पुसून काढते. तर शक्यतो मी लादी पुसतच नाही दर गुरुवारी. आणि झाड लोट जाळी वगैरे असं काही काढत नाही. एक्स्ट्रा कपडे जेवढे कपडे धुवायला आहेत तेवढेच कपडे, एक्स्ट्राचे कपडे धुवत नाही मी. त्याच्यानंतर लादी पुसत नाही, बेडशीट चेंज करत नाही, खिडक्या पुसत नाही, अजिबात ही कामं करायचे नाही. आणि एक्स्ट्राची भांडी घासायची नाही. जेवढी आपली भांडी असतात ते तुम्हाला जे एक्स्ट्राची भांडी असतात ना, जसं आपण साफसफाई करतो, साफसफाई वगैरे ते दुसऱ्या दिवशी केलं तर चालते, आदल्या दिवशी केलं चालते. पण गुरुवारी आपली रोजची कामं, कपडे, भांडी, लादी, देवपूजा तेवढीच करायची, झाडू मारायचं. एक्स्ट्राची कामं जसं कपाट आवरणे किंवा जाळी काढणे, लादी पुसणे, एक्स्ट्राची भांडी घासणे, एक्स्ट्राचे कपडे टावेल वगैरे असतात, हे असं काही करायचं नाही दर गुरुवार. आम्ही तर स्वतः करत नाही म्हणून तुम्हाला सांगते, मी काही करत नाही त्या तेव्हा काही करत नाही. आणि मा झाडू मारल्यानंतर असं थोडंसं कुठं चाय पडलेला डाग वगैरे असला तर थोडंफार तिथून तेवढं पुसून काढते, मग शक्यतो मी लादी पुसत नाही. आणि संध्याकाळी सकाळ संध्याकाळी हमखास दारापुढे दिवा लावते आणि दिवा लावते, तुपाचा दिवा लावते. दर गुरुवारी तुपाचा लावते आणि शुक्रवारी तुपाचा लावते आणि पौर्णिमाला तुपाचा लावते, नाहीतर रोज न चुकता तेलाचा लावते. मी असं दर गुरुवारी कामं करते. लादी नाही पुसले तर दारापुढच्या ना तर रोज न चुकता पुसते दारापुढे. आणि गुरुवारी तर दारापुढे पुसावं लागेल, कारण की दारापुढे रांगोळी वगैरे काढते म्हणून दारापुढचं फक्त पुसून घेते. आणि किचन किचन न चुकता रोज धुवायचं, म्हणजे पुसायचं, तर रोज धुतलं तर चालते. आणि दर गुरुवारी पुसून काढायचं. तर किचन तर गुरुवारी स्वच्छ असायलाच पाहिजे, कारण की आपण तुपाचा स्वस्तिक काढतो ना आणि अन्नपूर्णाची पूजा करतो, त्याच्यासाठी ते किचन स्वच्छ करावं लागतं. आणि मी एवढी कामं करते आणि एवढी कामं करत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माहिती सांगताना माझ्याकडून काही चुका झाल्या असले तर मला माफ करा.